चंद्रग्रहणाचा सुतक काळ ही वेळ खूप सांभाळायची आहे, तर यंदा 9 तास असणार आहे. त्याच्या नियम आणि वेळ जाणून घेऊया, चला पाहूया. खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून चंद्रग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणांचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. हिंदू धर्मात ग्रहणाचा काळ अशुभ मानला जातो. या काळात पूजा अर्चा ते मंदिरापर्यंत सर्व काही बंद असतं. वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी झाले. दुसरे शेवटचे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण असेल, याला ब्लड मून असे म्हणतात. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही ते जाणून घेऊया. यासोबतच सुतक काळाची वेळ आणि इतर माहिती देखील आपण पाहूया. तर वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण कधी होईल, चला पाहूया. भारतीय वेळेनुसार वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल. ते 8 सप्टेंबर रोजी पहाटे 1 वाजून 26 मिनिटांनी पर्यंत चालू असणार आहे. ह्यासोबतच त्याचा स्पर्श रात्री 11 वाजून 9 मिनिटापर्यंत सुरू होईल. चंद्रग्रहणाचा मधला काळ असणार आहे 11 वाजून 42 मिनिटापर्यंत. तर त्याचा मोक्षकाळ दुपारी असणार आहे 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल. ते चंद्रग्रहण सुमारे 4 तास चालेल. तर वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. तर हे शेवटचे जे चंद्रग्रहण आहे ते भारतात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातील काही शहरांमध्ये दिसणार आहे. यामध्ये आहे दिल्ली, मुंबई, चंदीगड, अहमदनगर, जयपूर, लखनौ, पुणे, चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद, कोलकाता इत्यादी शहरांचा समावेश आहे. भारताव्यतिरिक्त ते पश्चिम उत्तर अमेरिका, पूर्व दक्षिण अमेरिका, पॅसिफिक, अंटार्क्टिका आणि महासागर, Europe, Asia, Australia, Africa, Arctic, Antarctica येथे दिसेल. तर चंद्रग्रहण 2025 तर सुतक कालावधी काय आहे, चला पाहूया. हिंदू धर्मात सुतक काळाचे विशेष महत्त्व आहे, जो ग्रहणाच्या काही तास आधी सुरू होतो. या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यास मनाई आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या सुमारास 9 तास आधी सुतक काळ सुरू होईल. अशा परिस्थितीत 7 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजून 27 मिनिटांनी भारतात सुतक काळ सुरू होईल, जो ग्रहणाच्या समाप्तीसह संपेल.
तर सुतक काळाचे आपण नियम पाहूया. पहिला आहे, सुतक काळात पूजा करण्यास मनाई आहे. तसंच गर्भवती महिलांनी या काळात घराबाहेर पडायचं नाही आहे. दुसरं काय आहे, सुतक काळात केस कापू नयेत किंवा नखे कापू नयेत. तिसरं आहे, सुतक काळात सर्व अन्नपदार्थांमध्ये तुळशीचे पाने घालावेत. आणि चौथा आणि लास्टचा आहे, सुतक काळात देवाचे मंत्र जप करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन माहिती हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.